ते पालकमंत्री साहेबांचं कक्ष त्यातली बाहेरचे रूम असतं तिथे काय फॅन पण असतं तिथं असं चालतंय ना. एखादा कूलर वगैरे लावून घ्या तिथं.
आत्ताच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून एक निवेदन दिलं की गेल्या काल कालपासून अवकाळी पावसानं प्रचंड प्रमाणात आंबा आणि इतर जी पिकं आहेत, फळबागा यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. केळे असेल, अनेक पिकं असतील आणि त्याबरोबर ज्वारी असेल, गहू असेल, हरभरा असेल. सरकार याकडे कुठल्या प्रकारे आज इलेक्शन लागलेलं आहे, पण सरकार याकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की सरकार मायबाप शेतकरी एखादा एका बाजूला बघितलं तर प्रचंड प्रमाणात दुष्काळ आहे. त्या दुष्काळात सुद्धा चांगल्या पद्धतीचं पीक शेतकऱ्याने आणलं, परंतु आमच्या हातात तोंडाशी आलेला घास या निसर्गानं आमच्यावर कोपल्यामुळे हा निसर्गानं आमचा गेलेला आहे. तर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काल प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, घरे गेले, जनावरांना त्रास झाला, अनेक पत्रे उडून गेले. म्हणून आता सरकारला आम्ही शासनाला आम्ही सांगू इच्छितो की या सरकार आता लक्ष द्यायला तयार नाही, तर तात्काळ लवकर शेतकऱ्याला पंचनामा करून तातडीनं मदत द्यावी अशी मागणी आता जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे.